कुठे येत आहे? दुकान आहे का?
करायचे.
काय करावं, काय खरं नाही. नवऱ्याच्या भांडणात जा अशा अनारसे बघितल्यास
मग कधी येऊ आता? अर्ध्या तासानं मग येतो.
तिला.
अर्ध्या तासात चहा झाला की जाऊन येऊ, त्यांना सांगितलं नंतर.
मध्ये काढ काय तांदूळ काढे आणि तांदूळ काढून. ती मुलीची काकू आहे, मस्त अनारसे करते ती. गुळाचे साखरेचे अनारसे करणं चालू आहे. पहिलाच पदार्थ लग्नामधला आहे हा, रुखवतावरचा अनारसे करायचे.
हे छान झाले अहो, मस्त, काहीच प्रॉब्लेम नाही.
एकदम सुंदर
आता एक पण नाही आहे प्रॉब्लेम.
छान वाटलं. मेन म्हणजे हेच वाटत होतं की बाकीचं लाडू वगैरे मुरलं पाहिजे बा सगळं.
हो, हेच मला हेच वाटतं बरं का. अनारसे मला लक्ष्मीला पण अनारसे तयार चांगले, मला एवढा जीव माझ्या भांड्यात पडतो सगळा.
हो, नाही तर काय.
बाकीचं काय.
जे आहे हे आधी काय केलं, तांदूळ स्वच्छ भाजून घेतले.
हा, आधी आहे तसे तांदूळ घेतले.
हा हां हां
हा, आणि तांदूळ घेतले आणि त्याला भाज भाजले तांदूळला.
हां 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 हां
तांदूळ भाजल्याच्या नंतर त्याला धुतले, सुकू दिले. सुकले की मिक्सर केलं. जेवढे तांदूळ घेतले त्याप्रमाणे गूळ घेतलेला.
हां म्हणजे तेवढंच, जेवढे तांदूळ तितकाच गूळ घ्यायचा, कमी.
जेवढे तांदूळ तेवढा गूळ थोडासा कमी, अगदी थोडासा.
हां हां हो
आणि त्याच्यानंतर गुळाचा पाक करायचा, त्याच्यामध्ये चांगलं तूप टाकून.
हो हो
आणि ते झालं की त्याच्यामध्ये ते केलेलं मिश्रण टाकून द्यायचं तांदूळाचं आणि त्याचा लाडू बनवायचा.
हां हां हो का? करा ना आता, पाहता होते त्या. पाणी नाही टाकत का याच्यामध्ये?
काहीच नाही, त्याच्यात त्याचाच पाक करायचं.
हो का? अरे वा. हो, हां, पातळ होत असेल ना ते, आळायला वेळ लागतो.
पाणी टाकलं की ते जातं मग.
तूप टाकायचं त्याच्यात किती तर साधारण थोडंसं का?
तूप साधारण दोन तीन चमचे टाकायचे, जेणेकरून ते चांगलं होतं तुपानं.
हो का? लग्नासाठी हा आवश्यक आहे मराठवाड्यात गुळ पापडीचा लाडू.
हा, अवश्य आहे.
तरी किती याचा म्हणजे पाच सहा चमचे टाकले असेल का तुम्ही?
पाच सहा चमचे घ्या, पोहे खायचे सहा चमचे, सात टाकले तरी गुळानं काही फरकच पडत नाही, तुपानं काही खराब होत नाहीये, चालेल किती टाकलं तरी.
हो का? हो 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 बरोबर बरोबर आहे. हां
ह्यानं चांगला पाक चांगला होतो तुपानं.
हो हो
ते तुम्हाला जायफळाचं पूर लागेल.
हो का? सांगते मी तिला.
हा,
एक कलाच आहे करायची.
असे ते दोन दोन कॅरी बॅग घ्यायच्या, असे लाडू करायचे, त्यात मुरमुरे टाकायचे, झाले, झाला पाच.
हो ना. हो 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 बरोबर आहे. तोही होतो मुरमुऱ्याचा लाडू.
हा,
तिला जायफळ मागू का?
हो.
हे आहे नवरीबाई गोपाळकृष्ण तयार करून राहिली. हे अन्नपूर्णा. का बरं काढलं ते?
मीठ बांधते नाही एकदम.
हो का? हां.
हां, पहा असं म्हणजे पातळ करून घ्यायचं एकदम छान.
हा, आणि हे याच्यामध्ये टाकायचं.
हो का? याच्यात टाकून द्यायचं मग याच्यात.
आता हे याच्यात टाकून द्यायचं.
हो का?
थोडंसं थंड होत गेलं की लाडू बांधायचा.
हो, तुम्ही हे ते शेरभरच घेतले ते तांदूळ आणि तेवढेच हे झालं ना.
हा हा, एवढं भरून तांदूळ घेतलेले आणि एवढं भरून नंतर गूळ घेतला.
हं.
मग चाळलेलं तेवढं निघते म्हणून थोडंसं कमी गूळ करायचा.
हो हो, चाळा बरोबर आहे. हो, चाळा निघतोच थोडंसं त्याच्यात.
आणि याला प्रमाणाचा एवढा विषय नाही आहे, थोडंसं कमी गूळ झाला तर काही अडचण नाही आहे.
हां. हो का? हो.
हा, ते बिघडत नाही आहे ना.
हां हां, बरोबर आहे. उन्हाळ्यामध्ये चांगलं आहे पण हा लाडू खायला आहे ना, थंड राहतो ना तांदूळाचा लाडू.
हो,
मस्त चांगलं.
तांदूळाचा.
आपल्या करण्यावर आहे, ड्रायफ्रुट्सही टाकू शकता त्याच्यात, आहे की नाही?
हा, याच्यात काजूचं याचं पीठ टाकू शकतो ना आपण.
हो हो
आता हे रुखवताचं आहे म्हणून थोडं माणूस समजा टाकत नाही.
हो, बरोबर आहे. हां हां, बरोबर आहे.
आता तुम्ही एवढं एवढं पीठ टाकलं तर काही फरक, चव येते चांगली, मस्त चव येणार आहे.
हो, चांगली चव येते, बरोबर आहे. बंद करा काय असं आहे ना. हां, आता हे पीठ टाकायचं.
हे टाकायचं आणि चांगलं त्याला मिक्स करायचं.
हां,
गजानन महाराज की जय.
जय. माझ्यासारखंच काम आहे, मी देवाचं नाव घेते करताना, देवाला बोलावल्याशिवाय होतच नाही. जायफळाची पूड टाकली ना त्याच्यात का टाकायची?
हा, टाका हो खरंच.
त्यांना असं वाटलं काय त्याच्यात जायफळाची पूड टाक ना त्याच्यात थोडी.
याच्यात पूड टाक बरं माझ्या जायफळाची अशी एवढी एवढी टाका चांगली.
हां, विलायची पण टाकायची ना?
ही झाकण टाका. नाही, जायफळच असतं ना गुळाला.
जायफळ हो का? हो.
विलायची एवढं टाक ना, असं एवढं. हा, दे टाकून दे, टाक सगळं.
नवरीचा हात लागला मग रुखवंताचे लाडू करायला.
हो, टाकून दे सगळं. हो, टाक थोडं टाक, चवदार होते.
झोपले पाहिजे सगळेजण मस्त
हम्म.
लाडू खाऊन. छान आहे. परातीत घ्या म्हणजे लवकर थंड होईल, तुम्हाला बांधायलाही सोपं जाईल ते.
तेच करायला
आता पाकाची गरज नाही ना याला?
काहीच नाही लागत आता ह्याला. हे मस्त झालं.
हां हां.
खा आणि टेस्ट सांगा.
मोठा लाडू बांधताना रुखवंतासाठी पण हां पहिले मोठा लाडू.
हे काय हे काय एवढं मोठं
जर का सीमादी, आमच्या मराठवाड्यातला हा पदार्थ आहे.
हो, मी हे आता आली वरमाई, सगळे लाडू झाले, शेवटचा लाडू यांच्या हातातला घेतला आणि आता म्हणजे मी बांधते.
आणि मी आणि मी केले.
हा दाखवायला आमच्या मराठवाड्यातला काहीतरी केलं तू.
मग अगं मग वरमाय वरमाय आहे कुठं, वधूमाय कुठं?
हे तीळ घेतले तुम्ही तेवढेच घेतले का मग गुळ सारखेला सारखं?
तेवढाच गुळ घेतला तेवढा आपले ह्याच्यासारखंच केलं सेम.
हो, महादेव आणि गौरी करायचे ना नवरदेवाच्या हातात दे.
महादेव पार्वती नंदी
पा महादेव हो, पार्वती नंदी चार ठेवतात ना ते काहीतरी.
महादेव. हो ना, केलाच ते ते सगळं म्हणतो आम्ही असं.
हो का? महादेव गौरी नंदी पार्वती.
त्याच्यावरून गंगा, महादेव पार्वती नंदी आणि गंगा.
हो का? गंगा ते आहे याचा तिळाचा लाडू हे करायचा महादेव, आणि तिथे ते चार का हे ठेवायचे आणि ते महा नवरदेवाच्या हातात द्यायची ना टोपली.
हा, नाही नाही, रुखोदावर ठेवतात.
रुखवतावरसाठी आहे का? तुमच्या इकडे नवरदेवाच्या हातात देत नाही?
हा, नवरदेव त्यांच्याकडून आणतो तो टोपली.
हो का? हां
त्याने आता हे आता आपण जे केलं होतं ना ते गुळपापडीचं समजा, तर ते असं घ्यायचं, त्याचं ते करतात महादेव, ते त्यांच्याजवळ असते.
हां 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 हां. गुळपापडीचा. हां, त्यांचा त्यांचा.
गुळपापडीचा त्यांच्या टोपलीमध्ये गुळपापडी असते, असं आहे ते.
हो का? हां हां. नाही, आमच्या इकडे महादेव हे रुखवंतावर नाही ठेवत, हा हातातच दे नवरदेवाच्या.
हा, नाही नाही नाही, ते त्यांचं करतात, मग आपण कशाला करायचं त्यांचं महादेव.
हो का? हां, हो का?
हम्म.
हो ना, तेच मुलाकडचेच करतात.
मग ते करतात ना, गुळपापडीचा करतात ते.
हो का? हो का?
छान बनवू देत.
महादेव याला सुतवतात ना?
नाही नाही,
नाही? हो का? तसंच एक रुपया ठेवायचा ना याच्यामध्ये. हां,
छान होऊ दे बाबा आमचं कार्य.
हो ना.
मस्त.
सुपारी नाही ठेवायची, फक्त रुपये.
नाही नाही, फक्त हेच.
नवर देवाकडचा गुळ पापडीचा लाडू, पोरीकडचा महादेव रुखवंतावर ठेवायचा तो.
पोरीकडचा महादेव. हा, हे रुखोदावर ठेवायचं. चिटकन थोडा याला पाक करावा लागेल मला गुळाचा.
थंड झालं का ते?
हम्म, हो, हे लग लगेच होते ना थंड.
हां हां
तिळवे करायचे देवाला द्यायला.
हां हां. याचे तिळवे करायचे आणि काय म्हणजे तिळवे कसे करतात ते गोल गोल?
हे तिळवे का हे अशी करावं लागते बघा तिळवे.
हां, तिळवे ते सगळ्या देवाच्या ठिकाणी ठेवायचे.
हे द्यायचे एक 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 देवाला, वैद्यनाथाला, गणप आधी आपल्या देवापासून सुरुवात करायची, मग काळूबाई साळू गणपती, काळूबाई साळूबाई वैद्यनाथ.
हो का? हां हां. हो हो का? हां, त्यांना आमंत्रण द्यायचं. हां, हो का?
हा, आमंत्रण द्यायचं या म्हणून लग्नाला.
हो का?
तो खाली लावायचे.
दोन किलोचा लाडू भाजणं चालू आहे बेसनाचा आणि हा पिठीचा लाडू आहे. पिठी साखर करून टाकायचा आहे.
कोणते तरी लाव आहे.
पाकाचा लाडू आवडत नाही नवरीला, म्हणून तिच्यासाठी खास बेसनाचा लाडू करतो.
सगळ्या सगळ्या घरात फिरो व्हिडिओ आहे.
तिकडे दाखव ग, तिला दाखव, वरमाईला दाखव, आजीला दाखव, काकूला दाखव.
आमच्या आमची गडबड चालू आहे सगळी.
लग्नाची धूम चालू आहे.
आणि नवरी नव- नवरीचे वडील आत्ताच डाय करून आलेले.
नवरदेव नवरीचे वडील मेकअप कर, नवरीचे वडील मेकअप करून.
नाही, मी पहिलाच तसाच आहे.
आजपासूनच जाय का तुम्हाला?
मग
पुन्हा नाही मग आता.
डाय असा लावला की एक महिना ते कमी होणार असतो.
आता लाडू दिला त्याला.
दिला का आई?
कसं झाला लाडू? आजीचं एक्सप्रेशन घे, लाडू कसे दे,
कधी दिला का?
हा, कसं आहे आजीचं?
काय हे दाखव.
भाजलाय छान मात्र, छान भाजले.
दे. हा, तेच पाहिजे आपल्याला.
घे आजीचा, हा चेहरा घे आजीचा. आजीचा मस्त असते हा.
पहिला नंबर.
शंभर वर्षाची आजी स्वयंपाकात एक्सपर्ट आहे ती.
हो.
खोटं बोलू नये.
खोटं बोलू ना एवढं युट्यूब वाले शंभर वर्ष
आई शंभर वर्षाची नाही का? मग किती एखादं वर्ष कमी.
नाही
आता या
लोक म्हणतील
नाही, शंभरची नाही आहे.
आजीला दे,
संजीवनी खाऊन आलेत का?
तुम्हाला द्यायचा का?
या आजीला दे.
एवढं
हा, ते आजी डायबिटीज वाले आहेत. हा दे, सांग कसा झाला लाडू तर खाय.
त्यांना थोडा द्या. काय काय ना कसं झालं सांग ना.
एकच नंबर. आमचा शौनक म्हणतो एकच नंबर.
एक नंबर.
बाई, तुला की नाही वैशाली हे करावंच लागणार आहे, गरम गरम करून करून.
छान झाला. एक नंबर काढायचा मग तुझा. हा?
नाही, छान झाला.
मस्त झालेला आहे.
बढिया बढिया.
दोन किलोचा लाडू केलेला आहे आणि दोन किलोला साखर किती?
अजून साखर टाकली असती ना तर गोड झाला असता खूप.
दोन किलोच टाकली का पिठी साखर?
नाही नाही, दीड किलो.
दीड किलो. दोन दोन किलो लाडूला दीड किलो साखर टाकली, जायफळ, विलायची सगळं.
हे असं खाऊ शकतो आपण.
ड्रायफ्रूट.
ड्रायफ्रूट आहे का?
हो, पीठ करून टाकलं.
दुसरं असं नाही. कशी आहे? कसं झालं का?
आमची सासू तर खूपच भारी, आता खूपच चांगली झाली.
टक्के परिवार, जोशी परिवार, सगळ्यांचे, कुलकर्णी परिवार, सगळ्यांचे स्वागत.
गाणे का बरं बंद नाही केले का? द्या ना फुल, द्या ना पुष्पगुच्छ, द्या ना.
वाट बघायला तुम्ही
किती ऊन लगा बाई, किती ऊन लगा.
इतका आवाज म्हणलं पाहुणे आले कसं कळावं तुम्हाला?
हा,
पाहुणे आले कसं कळावं एवढा आवाज म्हणल्यावर?
मुद्दाम तुमच्यासाठीच लावला आम्ही, आमच्यासाठी थोडंच लावला.
बाय.
पाहुणे आले, पाहुणे आले, पाहुणे आले.
आणि हे संस्कार उडून आलत ना.
मामी आल्या. Welcome,
मामा राहिला का?
बॅग घे ना सगळं, जाय लवकर मामीजवळ.
मी पण यायला पाहिजे का?
मीडिया, मीडिया, मीडिया.
मग यायला पाहिजे होतं रेल्वे स्टेशनवर यायला. आता मामा आला तिकडे, मामा.
मामा, मामा, मामा साहेब, मामा साहेब.
समोरच आहे.
सुस्वागतम मामा, सुस्वागतम.
नाही नाही, दिले दिले. जाऊ दे बाई, मी आमच्या लाईन मध्ये जाऊन बसते तिकडं.
अरे केव्हा आली तुम्ही? अमरावतीला का कधी आले?
एक बघ किराणा.
आम्ही तर हे आज खुर्च्या लागल्या, खुर्च्या.
रेणूच्या वेळेस दोन तिला घेऊन जा गिफ्ट मध्ये.
एक कढई पाहिजे.
मागच्याच मी भरून आणले
हो, तू आणले ते.
मग काय आपलं करावं लागतंय, त्या याच्यानं जमत नाही मग खीर.
ए सांग, तुझ्या तुझ्या आईचं घे आणि सांग कशासाठी कर कर करंजा कशासाठी करायच्या? वराडी लोकांना द्यायच्या का सगळ्या?
हा, सगळ्यांना द्यायच्या. कुठं बाहेर नको जाऊ. हा, नको नको तुझ्यासोबत. त्याच्या बाबाला सांग, याला विहीन पंक्तीला वाढायच्या, त्या नवरीसोबत द्यायच्या डब्बा
हा
मला जारचं पाणी आणते, जारचं पाणी आणते.
शिदोरी म्हणून.
हा.
आणि
सासरे आम्ही नाही करत बाई, मुलग मुलगी
शेवयाची खीर केली तर लांब
शेवायची खीर, हा, शेवायची खीर केली की लागतं.
आणि मळमिठाची खीर
लांब फोन आला का माझेच नाही ना? फोन आला का? सासरी यावी, माहेर सारखी सारखी यावी ना म्हणून.
कारण माहेरच्यांना ओढ असती ना मुलीची, त्याच्या सासरच्यांना काही वाटत नसते.
हो का? असं काही नाही, सुनेची ओढ असते तेव्हाच तर एवढा खर्च करून घेऊन जातात.
त्याच्याकडे कायम राहत असती ना माहेरी, का कायम राहते का?
नाही तर त्यांच्याकडनं बोललं, तुला दोन मुलंच येत.
हो ना, सांगा ना, घरचा मालिक घर खाली.
आमच्या पार्टीचे नाही.
असंच आहे ती देव घे, हे कन्यादान करणार आहे ना, म्हणून आल्या घेऊन आली लगेच. पोरीचं असं करणार, पोरीचं तसं करणार.
पाय पोहले मला.
गोळा झाला का सगळा पूर्ण संपला?
स्वस्तिक जोड करंजी.
हे असेच लावायचे याच्यात.
आणि एक उभा ठेवून त्यांना आवडलं ते.
बटाटे कट करून टाकायचे.
उभा घे.
हा, लाईटवर आहे. हे असे एवढे होते प्रकार.
थोडंसं छोटं झालं का गं हे?
हं?
का गं?
हे आता कशावर ठेवायचं सांगा थोडंसं, रुखवंतावर कशावर काय हे इकडे चांगले
हे रुखवतावर ठेवायचंय. इकडे बघून एक हे नॅचरल वाटेल ना गं असं.
क्रीम कलरची ठेवू शक्यतो.
हे असं बघ.
इकडे पद्धत आहे रुखवंतावर ठेवायचं हे सगळं करंजी फुलं.
हे फुलं ठेव, फुलं फुलं ठेव तू हे.
हां, सगळं पहा. आणि हे सगळं पॅक पाच प्रकारचे ठेवायचे.
पाच प्रकारचे हा, आणि हे पाच पाच केलेले.
हां, अनारसे हे हो बरोबर. हे घे एक करंजी, हे फुल. हो, थोडा वेळ बंद कर, मग पुन्हा ठेव. करंजी याचे नाव नाही लिहायचे
हं?
थांब ना, ती ती नको दाखव, जोड करून घे.
नवरदेव नवरीचे. हे ही झाली ते.
ही दाखव.
हां, ही एक आहे जोड करंजी आणि हे मोठी असली करे केलेली आहे, त्याच्यावर नवरदेव नवरीचं नाव लिहायचं आहे. याच्यात ठेव
त्याला चिटकवते का? चिकट पट्टी नाही तरी खात नाहीत काही नाही की करंजी निघालेली.
हे बघ, हे असं
हो हो,
किती ठेवायचे? पाचच ना?
पाचच ते पाच पाचच ठेवायचे.
एक जोड करंजी याच्यात ठेवून द्या. पाच पाच झाल्या का जोड करंजी? नाही वाटते ना.
झालं ना.
झालं तर आहेत ना पाच.
कुठे पाच काय निघाले.
हे घे फोन.
दे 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 दे.
आणि ह्या करंज्या झाले पाच. हे शंकरपाळे टाकायचे का?
वैशाली, माझी माळ कुठे कुठं? अगं बाई, मी नाही पाहिली तू कुठे गेली? मला काल
शंकरपाळे कसे टाकायचे?
शंकरपाळी डब्यात टाकू एका.
नाही ना, काल दिसली नाही मला.
कुठं काय होतं?
हे दाखव सुनीता, हे दाखव.
या सात दाखव.
पिलू मोठी झाली इकडे सुळसुळ मरगळ. पिलू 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 याच्यामध्ये काय काय अनारसे, मग सुगरणीची
हे काय शंकरपाळी टाकायचे का? अनारसे आले ना. लाडू.
नाही ग, अनारसे भरले, लाडू भरले ना त्या टोपल्याने.
आस करा लाडू.
हा, मग झालं तर मग शंकरपाळी टाकू ना.
हा नाही, ऐक ना, अजून राहिलं ना आपलं, काय राहिलं?
काय नाही, नवीन जात आहे हे बा मुहूर्तासाठी खास विकत घेतले. केवढ्याचे घेते हे? हा, एक हजार रुपये.
हम्म, एक हजार रुपयाचे वाटतं.
पण मलाही असा लाकडी खुंटा बसून घ्यावा लागतो.
हा, पॅक आहे कुठं बघ, किती छान मस्त एकदम.
आणि असं लावून त्याच्याकडे ठेवले दोन जाते.
छान एकदम लहान.
उचलले जाते चांगलं बघ.
हा, भरडा बघ किती चांगला निघाला.
मस्त झाला भरडा, छान झाला. माझ्याकडे असंच आहे ना.
रुपाली, ए त्याला कुंकाचं आण ग, कुंकाचं आण बरे.
त्याच्यात कपडा घालून ठेवायचा असतो.
नाही तर नारळाची शेपटी.
हम्म.
हे घे.
गाणं म्हण नाही एखादं.
गाणं काय त्याच्या गाणं टाकणार आहे मी.
हो का? मग काय नाही. नाही म्हणून काय. खूप मस्त लागतंय पण हा. हा, छान आहे बघ ना, किती मस्त यायला लागलं. हा, हलकं आहे.
वगैरे बेसन एवढं तेवढं दळू शकते.
हे टाका, मस्त चालेल.
हे बघ, हे का दाखव ना रुपाली.
क्लास केलं सया, खूपच हुशार आहे खरं.
घरी केलं तिने आहे ना. हे कसे केव्हा का हे वापरतात हे बोळके छोटे
सुगडे आंघोळीला.
आई आंघोळीला नसेल बाई आमच्याकडं.
आंघोळीला सुगडे ना. हे फॅमिलीचं केलेलं आहे.
अरे असे सासरवाडीत इतके नशीबवान असतील, अशी पोरगी भेटली तर.
आई
सुंदर केलंय. अजून दुसरं दाखव.
बहुत बढिया.
ही करवली.
हे करवले, करवलीनी साडी घातली बापा, तुलाही घाला लागेल ना.
आम्ही करू शकतो मावशी, मावशी मावशा करायच्या.
हा करोला.
हा बापरे सुंदर.
अगं ही आहे करोली. मावशा खरोखरच्या बसायच्या.
हा?
हा, छान आहे हा.
किती छान फील करवली बघ,
नवरीचे वडील
हो का?
किती सुंदर काढलं बघ ना. त्या माणसापेक्षा ह्यांनी किती चांगलं काढलं.
आणि नवरीची आई.
बापरे, आई तर खूपच सुपर झाली, मस्त झाली.
मग सय्यानी ना ग. स्पीकर आहे, स्पीकर आहे. बाप वर्ष दे.
इनी का कोणी तू काढले का?
हो, मी काढले.
वा, ऑर्डर घेत जा सगळीकडचे.
किती छान काढले ग.
थोड्याशा पुढे त्याच्यातच आहे ना, आपल्या घरात जायचंय का?
बघा हा,
ते महालक्ष्मीच्या असल्यासारखंच काढले.
जेवण झाले सगळ्यांचे, बसलेले आहे आता आराम करणं चालू आहे मावशीबाईंचा.
मावशी बाईंचा.
ए हळू वर्ष तुझे हात थोडेसे ठीकठाक दुखतो हात म्हणून म्हटलं तो.
अगं हात दुखतो, तुझे केअर हात दुखतो पण तोंड नाही.